आमणापूर येथील शेतमजुराची आत्महत्या कर्जाच्या नैराश्यातूनच, शेतकरी आत्महत्येचा लोन सदन कृष्णा काठावर. एसबीएनचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा रिपोर्ट. दारात उभा असलेला हा पाच वर्षाचा चिमुरडा धनराज काल नदीवर मासे धरायला गेलेला त्यांच्या बाबांची वाट बघतोय, पण त्याचा बाबा आता कधीच येणार नाही, कारण त्याच्या बाबानं जांभळीच्या झाडाला गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली आहे. आमणापूर येथील बाबासो कुंडलिक पाटील या अवघ्या अडतीस वर्षीय शेतमजूर तरुणानं कर्जबाजारीपणातून आत्महत्या केली. मागे उरली पत्नी उषा, दहा वर्षाची मुलगी मोनिका, सात वर्षाची अनुराधा आणि पाच वर्षाचा धनराज. ढोल वाजवणे आणि मासेमारी करणे हे बाबाचे दोन छंद होते, तर सकाळी शेतमजुरी आणि दुपारी मासेमारी हा बाबाचा दिनक्रम होता. मंगळवारी दुपारून घरातून कणकीचा गोळा आणि मासे पकडण्याची छडी घेऊन बाबा नदीकाठी श्रीराम जॅकवेल जवळ मासेमारीला गेले होते आणि तिथेच त्यांनी जांभळीच्या झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे.
आम्हाला चार पाच गटाचं कर्ज होतं, त्यामुळं काल दुपारी आमच्या मालकाने आत्महत्या केली. पैशाच्या कारणावरून आत्महत्या केलेली आहे. निराश होते आणि दारू प्यायला लागले, जास्त फास लावून घेतला.
Sandeep Najare, S B N Marathi, Palus.